तर आता संध्याकाळच्या वाजले बघा 7 आणि स्वयंपाक करायचा. आज काय स्वयंपाक केला नाही. आज ह्यांनी गेलेत कार्यक्रमाला. आम्ही दोघं तिघं जण, तिघच आणि पिहू 5 जणच आहे आम्ही. बारकी 2 लेकरं, आप्पा आणि आत्या आणि मी. तर आप्पांना खायचंय बघा वडापाव. आप्पा म्हणले मी वडापाव बनवतो, तर पूजा बटाटे उकडायला टाकतात. मी घेतलं बघा हे तर बटाटे आप्पांनी काढून दिले, 9 बटाटे. आता याला अर्धे अर्धे करून उकडायला टाकायची. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर मला बारीक करून सांगितलं एवढं करून ठेव म्हणून. तर आता मी तेवढं सगळं करते. तर बघू वडापाव कसं होतात कसं नाही. अख्खा vlog कंटिन्यू करा.
म्हणजे बटाटे
तर इकडं बघा बेसन पीठ आप्पांनी खलवले पाण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि इथे मी लसूण, हिरवी मिरची आणि जिरी बारीक केली आणि कोथिंबीर टाकून. आणि इकडं बटाटे पण शिजले बघा, मग असे उकडाय टाकलेले. आप्पा सोलून घ्यायला लागलेत. आणि आप्पांनी इकडं आणलेत पाव. आप्पा खोलू का हो?
कोणती ताजं आणलं, बेकरीत जाऊन आणल्या ताजं.
बघा. हा बेकरीत जाऊन बघा पाव पण आणलेत आणि त्यासोबत सॉस पण आणलाय खायला. तर चला आता वडा कसं होतंय बघू आपण, vlog कंटिन्यू बघा. आप्पा कसं करलेत आज आप्पांची रेसिपी. होय आप्पा,
हा माझी रेसिपी बघा. मग वडं पटलं तर लाईक करा,
खायला बोलव की त्यांना
खायला बी या, सगळीच या. आज अरे अजून बटाटे आणतो 5 किलो.
पुरतन का एवढेस बटाट्यामध्ये? नाद करायचा नाही, यावं
आपाचा नाद करायचा ना, यावंच लागतंय
कुठे यावं लागतंय
आपाच्या घरी वडापाव खायला.
वडापाव खायला.
हा
तर चला आता बटाटे घ्यायची सोलून झाली, सोलून सगळेच. तर आप्पांनी बारीक केलेलं वाट
आणि हाताने हाताने पण खाल्लेत नाही आपण, गालासाने तसलं राताळ्याने नाही खायचं वड.
आप्पा
नाद नाही करायचा आपाचा.
आप्पा बटाट्याचं तसं करायला ती काय म्हणतात, मॅश करायचं मिळतं बघा तसलं, काय म्हणतात माहीत नाही हो, काय तर म्हणतात, मला बी म्हणा येईना.
हा हा म्हैस मीठ घे, मीठ घे थोडस.
मीठ का मीठ थोडस मीठ टाका आता चवीपुरतं ह्याच्यामध्ये. इकडं ठेवले आता तेल तापायला बघा चांगली अर्धी कढई. आणि आप्पा झालं बी होय.
हा हे काय
आप्पाची बघा कसं बनवलंय. अहो काय नुसतं बटाटा उकडला, साल्ट काढलं त्याचं, नुसतं ग्लासाने हे केलं आणि वाटण केलेले टाकले त्याच्यामध्ये. त्यात जिरी टाकली, लसूण, हिरवी मिरची.
आता एवढं एक वडापाव आणायला 15 रुपये लागतात मित्रांनो. तर आता हे वड किती झाले तुम्हीच बघा, आणि वड कितीच झालं आहो
किती झालं?
सांगा.
1 2 3 4 5 6 7 8 9, 9 आणि 10.
मग घरच्या घरी आपलं खा वाटलं तर घरीच करून खात जावा. काय काय टाकतात ते पूजाला विचारून घ्या आमच्या. पूजा सांगते त्यातमध्ये काय काय टाकायचं काय नाही. परत पीठ खलून अगोदर ठेवावं लागतं. हे बघा पीठ, म्हणजे पीठ चांगलं मुरतं आणि वड चांगलं फुगत, तेल चांगलं तापलं पाहिजे, उकळी येऊन दिली पाहिजे या.
अगोदर खलून
हा, उकळी नाही येऊन दिलं तर ते वड कच्चं राहत्यात मित्रांनो.
मी फक्त बारीक वाटण केले, त्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरी, थोडंसं मीठ आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली. आणि हे आप्पांनी खलवले बेसन पीठ, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि त्यात थोडी हळद आणि मीठ टाकले फक्त.
15 वड झाले, 15. मडक्यात मजा आहे. किती झाला वड मोज? 6,
कसं धरले नेमकं?
10, 5, 12 झाले.
12. आपा ह्याच्यातनं वाप येते अहो.
हा, मग गरम आहे ना.
ई 5 12 झालेत आपा.
मग 12 त्याला काय नाही होत.
12 करायचं नसतात. अयो लेक नाही म्हणलं चांगलं चांगलं करून खाताय आपा.
कोण
हाय मला म्हणते मी गेल्यावर चांगलं चांगलं करून करून खाते. अगं पूजा तू मी असल्यावर नाही करत त्यांनी.
कोण पांडू पांडू होय. मला तर आपाच्या डोक्यात आलं वडा खायचा. कृष्णा म्हणला आपा वडापाव आणा. मग त्याला म्हणलं तिथनं आपण 30 रुपयाचा वडापाव आणतो, आपण घरीच करू. 60 रुपयाचा पाव आणलं 2 डझन. काय
आता म्हणते चांगली पूजा.
बेसन होतं घरात, तेवढंच घेतलं आणि टाकलं तेवढंच झालं. उद्या बेसन करायला बेसन घरात नाही आता संपलं, उद्या आणायला दुसरं.
तेल तापलं का बघा.
तापले
आयो
लगेच कर.
तापलं बघा आपलं तेल चांगलं. आपण टाकलं ह्याच्यामध्ये बटाट्याचा वडा, आत तयार होतोय वडापाव.
माग रे.
अयो बापा, वा वा वा, भारी भारी.
जास्त नाही, जास्त नाही तर आपाचं वड तयार करणं. आपा म्हणजे काय तुला सोपं वाटलं काय?
अहो आपा हा बाकी तेवढं दोनच होऊ द्या की आधी.
3
केलं तर केलं, 12च केलं, परत 3च टाका.
मग 4 टाकतो. हे पडती बर का खुर्ची ती. हा
पिवडे इकडे बघ काय केलंय तुझं डोकं. मगाशीच विचारलं होतं मी. केस आपण कापू.
ते तिला मार तिच्या डोळ्याजवळ सरकी तिला घे, तिला घे.
आता पलटी मारायची ह्याची. तर आमच्या आप्पांनी काढल्यात बघा वड.
काय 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 फोन लावताय?
हा लावते. इकडं हळद नाही टाकल्यामुळे पांढरं झालं बघा. आणि आता हळद टाकली ह्याच्यामध्ये, मी आप्पांना म्हणत होते तर आता टाकल्यात हळद टाकून बघा आला का नाही कलर.
अरे कलर या पैसे नाही काय ते प्युअर बेसन आहे ते, काय तसलं वाटाण्याचं बेसन नाही, प्युअर बेसन आहे. प्युअर बेसनचं असंच होतं ते.
बर
बुंदे पण बनवा तुम्ही, असेच दिसणार तुम्हाला.
तिथं काय मका दळून आणून केलं नाही थोडं.
मकावरच गेला.
मग मका पण लाडू काढतात, माहिती का तुला? मकाचं पण लाडू काढतात.
काढतात वय.
मग दळून आणतात मका, बेसन म्हणून वापरतात.
बरे चला, वडा आपला होतात. पाच राहिल्यात वड तळायचं सगळं झाल्यावर.
काय हो? हं.
तर इकडे झालेत बघा वडापाव बनवून रेडी आता खाण्यासाठी. आणि इकडे आपण करतात बुंदी. इकडं घेतलाय वडापाव कृष्णाने आणि पिहूला खायला. खावा, सॉसच खायला लागलाय वडापाव खायच्या आधी. व्हेरी गुड. कसं झालाय सांग, कसं झालाय पिहू? छान. यू छान म्हणते. कृष्णा कसं झालाय? तुझं जरा वेग.
होय. त्यातलं शेंगदाणे दे थोडं.
तर आमचे वडापाव बनवून झाले आणि किचन कट्टा पण आवरून घेतलाय आणि वडापाव एकदम छान बेस्ट झालाय. मी खाल्ला, पिहूनी खाल्ला, कृष्णाने काही खाल्ला नाही, नुसतं सॉस खाल्ला. आत्या वडापाव खातात. आजीला विचार कसा झाला.
आजी, कसं झालं वडापाव?
एक नंबर, छान.
एकदम मस्त, चांगला. आणि आपण ही पण केलंय बघा ह्याचं काय म्हणतात, बेसन पिठाचं तेलात तळलं आणि खाल्लं. आणि ह्याच्यामध्ये बघा असं शेंगदाणा पण टाकल्यात तळून आपण.
हम्म.
आपा.
चाललाय आपण फिरायला.
काय मग चालू या?
इतक्या उशिरा.
उशिरा येतो मग चालू.
बंद कर, चल कर.
मला का?
तुला काय खायच्या? ही फॅननी कडक होत्या म्हणून ह्याला असं असं ठेवते. कृष्णा आणि पिहू सकाळच्या बारी चहात बुडवून खाणार.
आणि इथं गाणं लावून ठेवलं आजी.
जय भास्कर.